यवतमाळच्या दिग्रस मतदारसंघात शिवसेनेचे संजय राठोड यांनी काँग्रेसचे दिग्गज नेते माणिकराव ठाकरे यांचा पराभव केला. दिग्रस मतदारसंघात काँग्रेसचे माणिकराव ठाकरे यांनी तब्बल वीस वर्षांनंतर संजय राठोड यांच्याविरुद्ध निवडणूक लढली. बंजारा विरुद्ध इतर समाज अशी निवडणूक करण्याचा प्रयत्न झाला, मात्र त्यामध्ये यश आले नाही. संजय राठोड यांनी अठ्ठावीस हजार सातशे पंचाहत्तर मतांनी माणिकरावांचा पराभव केला.
आनंद मला या ठिकाणी होतो आहे की पाचव्यांदा दिग्रस दारव्हा नेर या मतदारसंघातल्या जनतेने मला परत सेवा करण्याची संधी दिलेली आहे बहुमताने आणि प्रचंड या ठिकाणी विश्वास राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांवर, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबावर आणि अजितदादा पवार साहेबांवर आणि या सरकारवर लोकांचा होता. आणि सरकारने सुद्धा सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून अनेक निर्णय सर्वसामान्य लोकांसाठी घेतले आणि त्यामुळे या मतदारसंघातली जनता ही समाधानी होती आणि विकासाच्या दृष्टीने सुद्धा हा मतदारसंघ कुठेतरी प्रगतीपथावर आहे आणि म्हणून प्रचंड विश्वासाने मला जनतेने परत या ठिकाणी संधी दिलेली आहे.